कमवून कमवून कुणासाठी ठेवलं?
आता किती दिवस झालं कपडे नाही.
अरे पण कमवते कुणासाठी? एवढं कमवून कुणासाठी ठेवलं?
तसं नाही आनंद बाप्पा, कपडे पोरांना घेतलेले किती दिवस झालं?
अरे जाऊ दे, एक एकर विकता येईल अजून.
हा. हा, एक एकर विकता येईल कपड्यासाठी.
मग
2 महिने कपडे घेतले, 2 महिने वापरले ना की लगेच कपडे ठेवून द्यायचे, लगेच शिवाय दुसरे कपडे टाकायचे, नाही तर नवीन घेऊन यायचे. हा?
एक एकर विकता येईल, होऊ दे पोरांची मोज.
परिस्थिती काय काढली ती विसरू नाही कधी माणसाने.
हा?
लय ह्याच्यात नाही वागावा.
अरे तुम्ही गावी जाऊन काय शेती करणार आहे का? ते अशीच पडीक राहण्यापेक्षा विकून मस्त मौज मजा मारा ना.
अरे हम्म. काय नाही, मजाच मारायची नुसती, बाकी काय नाही. लेख तुम्ही जा, कोण जात बसलाय तिकडं.
मग जाऊन करा मग शेती. हं?
कधी पण खर्च ना जरा सांभाळून खर्च करायचा. लय.
आम्ही रिक्षा टॅक्सी शिवाय जात नाही.
हम्म. सांभाळून खर्च करायचा कधी पण, लय नाही खर्च हे करायचं.
आपल्याला साधं पुण्याला जायला 100 रुपये, 100-125 रुपये ट्रेनचं तिकीट आहे. पण आपण तसं नाही, 4,500 रुपये घालले होते.
हम्म. कोणत्या टायमाला कुठं नेता हो तुम्ही, कोणत्या टायमाला कुठं जातो, लागले सांगायला मला.
हा टॅक्सी याय जायचं म्हणलं तर 6,000 रुपये असेच जातात टॅक्सीला.
हा. कुठं नाही नेत आणि कुठं नाही जात. याच्यामध्ये खर्च करते ना फक्त, बिना कामाने खर्च करतात.
तुला सांगते, तुला तुला
हा. मला नाही, माझा खर्च नाही आहे जास्त.
नाही नाही, तुला ट्रेनचं नको नको, ट्रेननी नाही जायचं, टॅक्सीनी नाही जायचं, गाडीवर टॅक्सीनी जायचं.
हा. खर्च माझा बिलकुलच नाही काय. मी कधी वर्षातून साड्या पण घेत नाही, मी आहे तीच साडी घालते. दोन दोन तीन तीन वर्ष त्याच साडीवर काढते मी. ना मी साड्या घेत कधी जास्त.
त्यासाठी पाच पाच वर्ष मी गावाला जायचं नाव नाही करत.
हा.
हं? तुम्ही असं गाडीने जायचं, 40,000 जाते.
मला पण नाही आवडत कुठं जायला. मला एकच डोक्यात बसतं की खर्च म्हणजे कसा विचार करून खर्च करायचा. खर्चाला लिमिट नाही, खर्च करण्याला ना लिमिट नाही आपले तर. जेवढा मनाला वाटन तेवढा खर्च करायचा.
बसले नको तोंड उचकू.
हा, तुम्ही पण नका उचकू माझं तोंड, तुम्ही तोंड उचकू नका. ते बारकं पोरगं पण तसंच, हे मोठं पोरगं तसंच. हं?
मागे 4 वर्षापूर्वी तुझी तब्येत ठीक नव्हती, मानसिक आजार झाला होता तुझा.
हा मग. हा.
हा? किती पैसे गेले त्या?
मग ते दुखण्या भाण्याला तर पैसे जाणारच, ते काय कोण अडवणार आहे दुखणं भाण्याच.
हं? नाही नाही, मग इथं काय, इथं मुंबईमध्ये काय दवाखाने जळाले होते?
हा.
मानस उपचार तज्ञ डॉक्टरच नव्हते इथं.
मग तुम्हाला माहिती होत नाही, तुम्हाला माहिती होतं ना, मग तुम्ही का नाही नेलं?
नाही, तर पुण्याला पुण्याला जायचं आठवड्यातून दोनदा, टॅक्सीने जा, टॅक्सीने ये.
मग तुम्हाला माहित नव्हतं काय तेव्हा मुंबईमधले दवाखाने तुम्हाला माहित नव्हते का?
हा? नाही नाही, तिथं लोकांचं सांगणार.
हा.
हा, ते पुण्याला जायचं, पुण्याला आठवड्यातून दोनदा.
हम्म.
टॅक्सीने जायचं, टॅक्सीने यायचं. येणं जाणं 5,000 रुपये टॅक्सीचे व्हायचे, दवाखान्याचे वेगळे. मग आठवड्याला वीस वीस 25,000 रुपये आठवडा पडायचा.
ते झालं झालं, ते झालं झालं. हा, जे झालं ते झालं.
हा? आठ 8 महिने काढले, 8 महिने.
खर्च जरा समजून.
त्या 8 महिन्यात किती पैसे गेले?
8 महिने काढले.
हा?
विचार करून खर्च करायचा, मी सगळ्याला सांगते.
8 महिन्यात पैसे किती गेले? दवाखाना आणि ते पुण्याला नेणं जाणं, त्या टॅक्सीलाच नाही नाही म्हणलं, नाही नाही म्हणलं तर महिन्याभराचा टॅक्सीचा खर्च किती व्हायचा माहिती आहे का तुला?
हम्म. तुमच्याकडून काही खर्च होत नाही तर.
हा, 30,000 रुपये खर्च खर्च व्हायचा टॅक्सीला.
हम्म.
हा? टॅक्सीला 30,000, दवाखान्याचा वेगळा, हा, महिन्याचा
तर तुम्ही लय
दवाखान्याचा 50-50 हजार रुपये ते वेगळे. हं?
जाऊ दे आता, तुम्ही लय बोलाय.
म्हणजे महिन्याला 1 लाख रुपये खाल्ले. 8 महिन्यात तू 8-10 लाख रुपये खाल्ले तू. तू सांगते.
तर आता लय बोलायला लावू नका.
हा?
चल, ते हे करून घ्या, बिर्याणी बनवू लागा मला, चला.
तोंड खवळवते.
मी नाही खवळत तोंड.
आणि इथं आमचं मेंदू खराब झालाय.
आमचा पण तितकाच खराब होतो, आमचा तितकाच खराब होतो.
आमचा मेंदू बंद पडलाय. हा?
आमचा बंद पडतो एक एक टायमाला.
बंद पडलाय, चक्कर येत आहे, त्याला रक्त पुरवठा होत नाही, तरी आम्ही आमचे लोक जर हा झालं.
चल तुम्हाला काय कमी खर्च नाही केला. चला.